नागपूरचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव नागपूर पोलिसांच्या ताब्यात आहे. सरकारी कामात अडथळा आणल्याचा जाधवांवर आरोप आहे. वॉरंट निघूनही न्यायालयात हजर न झाल्यानं त्यांच्यावरती ही कारवाई करण्यात आली आहे. माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांना नागपूर पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय. न्यायालयाच्या निर्देशानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. अनेक वर्षांपूर्वीच्या सरकारी कामात अडथळा आणण्याच्या प्रकरणात हर्षवर्धन जाधव यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांच्याकडून. हितेश, हर्षवर्धन जाधवांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय, काय अधिक तपशील?
नक्की अंकिता, बघितलं गेलं तर माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांना अखेर न्यायालयाने जे आहे नॉन बेलेबल जे आहे वॉरंट त्यांच्या काढलेला आहे आणि नागपूर पोलिसांनी जे आहे त्यांना अटक केलेली आहे. आणि आता नागपुरातील सरकारी रुग्णालयात म्हणजेच मेयो रुग्णालयात जे आहे वैद्यकीय तपासणी जी असते, पोलिसांचे जे नियम असतात त्या नियमानुसार त्यांचं आता मेडिकल केलं जाईल. त्यानंतर जे आहे त्यांना तुरुंगात जे आहे टाकण्यात येण्याची दाट शक्यता इथे वर्तवली जात आहे. हर्षवर्धन जाधव यांनी काही वर्षापूर्वी सरकारी कामांमध्ये काही अडथळे केल्याचे जे आहे तक्रारी हे दाखल झाल्या होत्या. त्या अनुषंगाने जे आहे कोर्टाकडून न्यायालयाकडून जे आहे अनेकदा त्यांना वॉरंट देखील त्यांच्या नावाने निघालेले होते. मात्र हर्षवर्धन जाधवांनी न्यायालयाकडे हजेरी न लावली, त्यामुळे त्यांना आता अखेर अटक करण्यात आल्याची ही प्राथमिक माहिती आपल्याला प्राप्त झाली आहे.
निश्चित हितेश, खरं तर न्यायालयात हजर न राहिल्यानं त्यांच्यावरती आता ही कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले, मात्र यापुढची कारवाई कशा पद्धतीनं केली जाणार आहे?
नक्कीच बघितलं गेलं तर या प्रकरणामध्ये जे आहे नॉन बेलेबल मध्ये बेल होण्याची शक्यता फार कमी असते. मात्र न्यायालयाने काय काय निर्देश दिलेले आहेत, पोलिसांना काय काय कारण सांगितलेले आहे, त्या संपूर्ण प्रकरणाकडे पण पाहावं लागेल. आणि त्या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर हर्षवर्धन जाधव यांना बेल मिळते की नाही याकडे बघणं तितकंच महत्वाचं आहे. मात्र सध्या तरी त्यांना तुरुंगात जे आहे त्यांचा मुक्काम असणं हे निश्चित झाल्याचं इथे पाहायला मिळत आहे.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच त्यांचा सध्या तरी तुरुंगवास निश्चित असल्याचं पाहायला मिळत आहे. धन्यवाद हितेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.